बघूक भेटलो काकांमुळे. यो बघू शकताय तुम्ही. आमका एक तरी मासो बघूक गावलो. दोडकाळ बघू शकताय असं मासा. ते आता मी इलय वेंगुर्ल्या बंदरावर आणि वेंगुर्ल्या बंदरावर तुम्ही बघताय ते एक असत ते दोग तीग जण काका दिसतात ते झाप ह्या शेंडी मारून आता मासे मासे धरतात. पावसात जे मासे येतात ना ते ते धरू गेले. तर बघूया ते आपणाक खयचे खयचे मासे बघूक मिळतील. तर मी आता थंय जातोय आणि सागरेश्वर आता बीचवरसून आम्ही इलो, आता इलो हय तर म्हटलं बघूया मासे कसे बघूक मिळतात ते. तर बघूया तुमका दाखवते काय बघूक मिळतात. सागरेश्वर बीचवरून थेट आता इलो वेंगुर्ला बंदरावर. आता बघू शकताय नजारो कसं. आणि मासे आता पहिल्यापेक्षा कमी झाले कारण अजून मासेमारी सुरू नाही होय तशी. तुम्ही बघू शकताय थोडक्यात मासे आहेत आणि मासे भरपूर महाग आहेत. आणि बघू शकताय कसा वातावरण झालेला असा, भरपूर वारो आणि पूर्ण गदूळ पाणी झालेलं असा. आणि हे काका आता मासे वगैरे पकडू गेले. बघूया आता आपणाक कसले कसले मासे बघू भेटतील, शूटिंग करूया थंय जाऊन. तर मंडळी ऑलरेडी काकांनी आता शेंडी मारलेली असत, पागवना पण म्हणतात. आणि शेंडी मारण्या ही वेगळी एक कला असता, कोणाकही सामान्य माणसाक ह्या जमाक शकणार नाही, ताकदही लागता कारण जी शेंडी मारतात तेव्हा पण तुम्ही पाण्यात पडाकही शकता, त्याची पण काळजी घेऊची लागता.
तांका बघूया आता काय मिळता.
आता बघूया आता कसले कसले मासे आपणाक जिवंत समुद्राचे मासे जास्त करून मी तर बघूक नाही, कारण आम्ही नदी होळ वगैरे एवढंच असं बघतो. बघूया आता काकांका आता काय मिळतं आता ह्या भागात, बघूया. आणि असेच मासे आपण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. नवीन असाल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
काय असं
बघूया आता ह्या भागात काय गावला काय नाही वाटतं. आता म्हणजे मी इलय वेंगुर्ल्या बंदरावर. तर बंदरावर ते इल्यानंतर आता तुमका मी दाखवतोय कशा प्रकारे ते हय पागवला जातात, आता शेंडी मारतात, कारण पावसाचे दिवस असत. आणि बघूया आता मासे मिळतात काय, आता कसे टाकतात ते शेंडी वगैरे तुमका दाखवतोय. सागरेश्वर समुद्रावरसून थेट आता आम्ही वेंगुर्ल्याच्या बंदरावर ते इलेलं आहे, तुमका मी दाखवतोय. आता बऱ्यापैकी काम सुरू असं, तुम्ही पाठीमागे बघू शकताय. आणि सिद्धेश थंय बसलो हा, म्हटलं तोपर्यंत म्हटलं मी हय जाऊन येतोय. आणि काका आता हय ते शेंडी मारलेली. आता बघूया ह्या पावटी काय मिळत. आता लग असलं तर तुमका पण मासे समुद्राचे कसे गावतात ते दाखवू शकतोय मी. परत शेंडी मारतो आता, बघूया त्या साईडीन.
कसले गावतात काका तरी नाही म्हटलं तरी?
दोडकारे, तांबोशी.
हां, तांबोशी. तांबोशी एक गावली खूप झाली.
हो.
तांबोशी महाग आहे मा खूप.
हो.
तर काकाने आता शेंडी टाकलेली आहे, तर बघूया काय मिळतं आता. लक बरं असलं तर मासं दिसायला शकतं.
Luck by chance.
Luck by chance. तर या तरी पागात काहीतरी येऊ आहे असा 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 नशीब. म्हणजे बघू शकताय की एक तरी मासं दिसलो वाटतं. <laughs> काकांमुळे आमका एक तरी मासं बघू गावलो.
दोडकारो.
दोडका बघू शकताय, बघा बघू शकताय असं मासो हा. लक बरा आता एक तरी मासं बघू. <laughs>
हो, नाही तर कचरोच भेटता.
हो, असे गावले 4-5 5-6 खूप झाले. आणि मंडळी ना कोकणात ना मासे धरूची आवड असली तरच मासे मिळतात आणि हे फक्त 6 महिन्यानंतर योग येता मासे धरूचो आणि तीच मजा असता मासे धरू कोकणात. बघू शकता आता.
ते होड्या चालू झाले की एवढं कोण नाही.
हां, हे बघा, ह्यो मासो हा दोडका, काटे असत ते. बघू भेटलो काकांमुळे. ह्यो बघू शकताय तुम्ही. पुन्हा आता काका शेंडी मारतात, तर बघूया आता काय बघूक मिळतं आता, कारण नशीब होतं ना एक तरी मासो बघूक गावलो, तुमका दाखवूक गावलो समुद्राचो. कशा वगैरे टाकतात ते बघा आता शेंडी. आता बघूया काय मिळतं आता. मग अशी मग असं खायचं तो दोडकार, मग दोडकार तरी बघूक भेटलो. पावसामुळे डे घेतात मग ते सगळे मासे, त्याच्यामुळे गावतात. तर बघूया आता काकाने आता दुसऱ्यांदा टाकलेली आहे, आता बघूया काय बघूक मिळतं आता. आणि याच्यात आहे बघा पिशवीत असत मासे, सगळे दोडकारेच असत. आता ओढतात बघूया आता काय मिळतं आता. मग अशी दोडकार बघूक मिळालो, आता बघूया खयचो मासो बघूक मिळता तो, कारण पाऊस नाही त्याच्यामुळे नशीब बघूक पण भरपूर माणसं इलेली असत.
पावसाची ज्योत आहे त्याच्यामुळे हळूहळू ओढूचं लागतं, नाहीतर मासे असलेले जाऊ शकतात, तुम्ही बघू शकताय लाटांमुळे. आणि मंडई एका लय कष्ट लागतात, त्याच्यानंतर खूप पेशन्सचो गेम हा, त्याच्यानंतर मासे गावतात. कारण काकांका आवड असल्यामुळे मासे धरू गेलेला असा. कोणाकाय ही पाग मारणं पण खूप कठीण असता, तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे काकाने पाग मारला आता मग अशी. आणि सगळे धोडकारे मासे असत त्या पिशवीत ठेवलेले आहेत. आता हे बघूया ह्या पागात आता काय गावता आता. असा लेपी गावली. बारकी आहे. लेप गावलेली आहे, लेप बघू शकता हे बघा.
लेप लेपो
हे बघ, लेपो गावलेला एक जिवंत लेपो पहिल्यांदा बघले मी.
लेपो हा लेपो.
ही
बारका हो का?
टाकू टाकी आहे
मला धरायचं.
चावणार ती.
तो चावतो त्याला डाय असतो, काटा असतो तो बघ.
तेव्हा इकडं त्याचं पिल्लू आहे.
असा पकडायचा. पकडलाय, सोडताय का?
टाकू हो.
हे सोडताना बघायचं मला.
या मंडळीनं काय गावत आता काकांका. तर मग अशी एक लेपो धोडकारो पण बघ मिळालो. आता बघूया याच्यात काहीतरी वेगळा काहीतरी बघ मिळावा. कुर्ली पण गावली, ती सोडले मी कारण लहान होते त्याच्यामुळे. पाणी आता पूर्ण आता ह्या झाला, पूर्ण खदूळ कसा झाला. आणि कसा रात्रीच्या वेळी मासे असे डेगे घेतात त्याच्यामुळे गावतात ते बघू शकता. आणि पाऊस आता असा त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. तर बघूया आता काय भेटतं आता. वडतात काका, आता बघूया. ओढूक पण म्हणजे एक वेगळी टेक्निक लागता, कारण नाही तर पागातलं मासो जाऊ शकता. हळूहळू ओढूचा लागता. बघूया आता काहीतरी असं काय बघूया या पागात. दिसता दिसता असा असा मासो दिसता तो बघा मंडई काहीतरी अडकला. तांबोशी काय होती धोडकारो, परत धोडकारो भेटलेला तुम्ही बघू शकता. आणि साईज मोठी आहे
आणि लेप.
धोडकारो आणि लेप साईज मोठी आहे मागापेक्षा ना. काटो असता या माशा
हो मध्ये असतो.
मध्ये धोडकारो आणि लेप गावलेल्या.
लेप लेप काढत हे बघा लेप.
त्यामुळे ह्या लेपेंना असे म्हणजे खूप लोक असे मेली गेली,
हां हो कशी?
हातात घेतले नाही अशी जास्त काटे नाही, तशी बुळबुळीत असं ना धरून मिळालं ना, मग त्यांच्यानी असे तोंडात धरली अशी, तर तोंडातून असे आतले गिळले आतमध्ये मग चिकटली.
हां हां काटे लाग. बरोबर बरोबर बरोबर. शी बरोबर. म्हणजे बघू शकता काकाने आमका एक वेगळी माहिती सांगली न्ही. आणि लेप्यांमुळे लेप्यांका म्हणजे प्रत्येक मासो धरूची एक वेगळी टेक्निक असता,
एकदा खूपच सुळसुळी असतात बघा, हात लावून बघा, हात लावून बघा.
सुळसुळीत असता, बुळबुळीत, खूपच बुळबुळीत असता आणि धरूक खूप कठीण असता. हे काका तुमचं नाव कसा? एकनाथ गावकर. काकांमुळे माका 3-4 तरी मासे बघूक मिळाले. दोडकारे मासे आम्ही विकत घेतो एरवील्या, पण काकांमुळे आमका कशा प्रकारे हय शेंडी मारून धरतात ता बघूक मिळाला. त्याच्यावर काका धन्यवाद तुमचा दाखवल्याबद्दल. बघू शकताय याच्यात मासे आहेत. हे बघा पिशवीत ठेवलेले आहेत.
कुठे गेले तुम्ही? पक्यावर हैसं झाला का थैसर, थैसर झाला का हैसर, काय माचांक तरी गावात
काय रे, ह्याच्यावरच भरताला काय गावलं मग?
हा नाही ना, अजून सुकता पाणी धडकले वाटते.
दोडकारे गावले आणि लेपी.
आणखी 2-3 गाव, 2 गावले.
नाही आता वेंगुर्ल्या बंदरावरती इल्लो, येऊन काय फुकट जाऊक नाही, बघूक मस्त वाटला. आणि काकांमुळे आमका मासे कसे धरतात, कसा पाग मारतात, शेंडी म्हणतो आमच्या ह्याच्यात, आणि काय काय जण पागही म्हणतात ते धोडकार जसो मासो. आणि लेप लेप एक वेगळा काकाने एक माहिती सांगली, धरूक कठीण असतं, खूप बुळबुळीत असतं तो मासो. त्याच्यामुळे काकांनी सांगल्याबद्दल काकांचा धन्यवाद आणि शूटिंग करून दिल्याबद्दल पण धन्यवाद. तर तुमका दाखवेल मी कशी शेंडी वगैरे मारतात. तर व्हिडिओ तुमका आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.